मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आजकालचा जर विचार केला तर राज्यभर योजनाच योजना सुरू आहे. त्यातली सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे Bandhkam Kamgar yojna. मित्रांनो, महाराष्ट्रभर राज्य सरकारने या योजनेला जवळपास 2015 पासून सुरुवात केली आहे आणि बरेच बांधकाम मजूर या योजनेचा लाभ सुद्धा घेत आहे. या योजनेमार्फत विविध प्रकारच्या 32 कल्याणकारी योजनेचा लाभ बांधकाम मजूर यांना मिळत आहे. तर या अगोदर बांधकाम मजूर यांना सेफ्टी किट म्हणजेच पेटी या मित्रांनो मिळत होत्या, परंतु यामध्ये आता बदल केला असून जे बांधकाम मजूर आहेत यांना गृहोपयोगी संच म्हणजे संसार बाटली, ज्यामध्ये 32 प्रकारचे जे भांडे आहे हे भांडे मिळत आहे. तर यासाठी मित्रांनो अर्ज कसा करायचा, आपल्याला या ठिकाणी पैसे किती लागतील किंवा यासाठी पात्रता काय असणार आहे, कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, मित्रांनो A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही बांधकाम मजूर आहात परंतु अद्यापही नोंदणी केली नाही तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, कारण की राज्य सरकार नेहमीच यामध्ये अपडेट आहे. त्यामुळे बांधकाम मजूर यांना नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या कल्याणकारी योजना देण्याचं कार्य राज्य सरकार करताना दिसत आहे. तर मित्रांनो, यासाठी नोंदणी करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा ठेवली आहे किंवा या आपल्या युट्यूब चॅनलवर बरेच असे व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवले आहेत की याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं तुम्ही घरबसल्या मोबाईलवर सुद्धा करू शकता. तर यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चार्ज लागत नाही, फक्त 1 रुपयात तुम्हाला ही नोंदणी करून मिळणार आहे. किंवा तुम्हाला जर अर्ज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन सेंटरवर जाऊन सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहण्यासाठी प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. त्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, बांधकाम मजूर यासाठी पात्रता काय असणार आहे? बांधकाम मजूर हा महाराष्ट्राला रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यांचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे. यासाठी कुठल्याही प्रकारची शिक्षणाची अट नाही. तुमच्याकडे तुमचं स्वतःचं आधार कार्ड, त्याचबरोबर ग्रामीण भागात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र हे ग्रामपंचायतीतून मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर शहरी भागात असाल तर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत यांच्याकडून तुम्हाला किंवा जो इंजिनियर आहे, जो गव्हर्नमेंट ठेकेदार आहे यांच्याकडून 90 दिवसाचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, हा अर्ज तुम्ही ऑनलाईन करायचा आहे. अर्ज ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 दिवसानंतर तुम्हाला अर्जाची पावती मिळेल आणि ही पावतीच्या 2 प्रती, आधारच्या 2 प्रती, त्याचबरोबर राशन कार्डच्या 2 प्रती आणि मित्रांनो हा अर्ज तुम्हाला कुठल्याही झेरॉक्सवर मिळून जाईल. या अर्जासोबत हे संपूर्ण कागदपत्र जोडून तुम्हाला नजीकच्या बांधकाम कामगार कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट कॅम्प असेल त्या ठिकाणी तुम्हाला कॉल येईल. कॉल आल्यानंतर तुम्हाला संसार बाटली म्हणजे गृहोपयोगी संच जे 32 प्रकारचे भांडे तुम्हाला मिळणार आहे हे तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मित्रांनो मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर अद्यापही Bandhkam Kamgar योजनेची नोंदणी केली नसेल तर मित्रांनो नोंदणी करून घ्या, कारण की बांधकाम कामगार यांच्या पाल्यांना विविध प्रकारच्या स्कॉलरशिप, विविध प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो.
अशा प्रकारे संसार बाटली तुम्ही एकदम फ्रीमध्ये मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर अर्ज मिळवायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा ठेवली आहे. जी आपली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर या अर्जाची PDF तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम मजूर याच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवायचा आहे.